व्हिडिओ फक्त ऐकण्याचाच काढताय ना?
नाही, दोन्ही पण.
ऐक ऐकण्याचाच काढा की का बोलण्याचा पण?
ए, सावलीत उभे राहा, सावलीत उभे राहा.
बोलण्याचं पण. हां, बोला. हां.
मग आता नीट बसलं पाहिजे.
नाही नाही, तुम्ही बोला की येतात की सगळ्या
ते ही पोरं येतील ना, तुम्ही
हम्म.
त्याचा.
बोला.
बर, पहा सगळ्यांनी, आज अ, आपल्या शाळेतील इयत्ता तिसरीचा विद्यार्थी जुनेद याचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने शाळेच्या वतीने आणि आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीने आणि तुमच्या वतीने त्याला वाढदिवसाच्या आपण हार्दिक शुभेच्छा. त्या शाळेचे जे आदर्श शिक्षक मोहनजी जगताप सर या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी केलं आहे की नाही? आणि तुम्हा सर्वांचे आवडते असे शिक्षक आपले Mohan Jagtap सर यांचाही वाढदिवस आजच आहे. त्यानिमित्ताने जगताप सरांनी तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीचा खाऊ या ठिकाणी पाठवून दिलेला आहे. सर्वांना बाबा माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना काहीतरी गोड खाऊ दिला पाहिजे, त्यामुळे सर सरांनी सकाळ सकाळ फोन करून आमच्याकडे तो खाऊ पाठवलेला आहे. त्याचबरोबर त्यांचा आता सांस्कृतिक कार्यक्रम चांबळे या ठिकाणी झाला, त्यावेळेस त्यांना ब्याऐंशी हजार रुपये रक्कम मिळाली. किती? ब्याऐंशी हजार. अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी त्या ठिकाणी कार्यक्रम सादर केला. इयत्ता पहिली ते चौथीची मुलं त्या ठिकाणी होती. आम्ही देखील त्या कार्यक्रमाला गेलेलो होतो. पालकवर्ग भरपूर संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होता आणि मुलांचं गोड कौतुक त्या पालकांनी करून ब्याऐंशी हजार रुपये रक्कम, त्याचबरोबर विजयबापू शिवतारे यांनी त्यांना पाच लाख रुपये त्यांच्या शाळेच्या रस्त्याच्या कामासाठी दिलेली आहे. म्हणजे पाच लाख ब्याऐंशी हजार रुपये एवढा मोठा निधी त्या शाळेला मिळालेला आहे. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रमा कार्यक्रमातून शाळा सुधार हा एक उपक्रम असतो, त्या माध्यमातून त्यांनी तेवढा निधी गोळा केलेला आहे. तर जगताप सरांना देखील आपल्या सर्वांच्या वतीने आणि तुम्हा सर्व मुलांच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देऊ आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचे जावो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
तुम्ही का उभा राहिलाय?
धन्यवाद.
बसा की खाली.
हां, एक हे पण घ्यायचा व्हिडिओ. हां हां चला जगताप सरांना द्या पहिल्या. One two three start. Thank you. त्यांच्या.